राष्ट्रीय पक्षी मोर यास जीवदान, देवतारी त्याला कोडमारी या आशयाचा प्रत्यय. चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथील बजरंगनगर मोरे वस्तीलगत श्री बापू भिकाजी मोरे यांच्या गट नंबर 505 या ठिकाणी 50 फूट खोल विहिरीत राष्ट्रीय पक्षी मोर पडला होता. या प्रकारची माहिती सकाळी 8 वाजेच्या सुमारास इंडियन आर्मी जवान केशव बापू मोरे हे सकाळी विहिरीत 8च्या सुमारास सध्या दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे शेतात चक्कर मारण्यासाठी गेले असता त्यांनी सहज विहिरीमध्ये डोकावून पाहिले असता मोर विहिरीमध्ये पडलेला आढळून आला. ही माहिती केशव मोरे यांनी प्राणीमित्र समाजसेवक श्री भागवत झालटे यांना दिली. त्यांनी वनपरिक्षेत्र येवला येथील श्री अक्षय म्हात्रे साहेब यांना ही माहिती दिली. त्यांनी त्वरित ही माहिती वनरक्षक सोनाली वाघ यांना दिली. त्यामुळे लगेचच तेथे वन कर्मचारी पाचारण झाले. वनकर्मचारी भाऊसाहेब झालटे व समाजसेवक भागवत झालटे यांनी या अगोदर अनेक ठिकाणी निस्वार्थी समाजसेवेचे काम केलेले आहे. त्वरित त्या ठिकाणी भेट देऊन मोराला काशीनाथ मोरे व झालटे यांनी कॅरेटच्या सहाय्याने विहिरीतून उतरून मोराला सुरक्षित बाहेर काढले. मोर व्यवस्थित असल्याची खात्री करून सुरक्षित ठिकाणी जंगलात सोडून त्याला जीवदान दिले. याप्रसंगी उपस्थित ग्रामस्थांनी श्री भागवत झालटे यांचे तोंड भरून कौतुक केले. उपस्थित ग्रामस्थ अनिल वाघचौरे, कैलास वाघचौरे, रावसाहेब मोरे, माऊली वाघचौरे यांनी सर्वांनी मोर काढण्यास मदत केली. दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळे वन्य प्राण्यांना पाण्याअभावी भटकंती करावी लागते. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी मागणी स्थानिकांनी व्यक्त केली आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
तळेगाव रोही मोरे वस्ती येथे हा मोर रात्रीच्या सुमारास पडला होता. तर इथले जे मोरे वस्तीवरले कार्यकर्त्यांनी माझा नंबर घेतला आणि माझा कॉलवरती कॉल केला. मी येवला विभागाचे म्हेत्रे साहेब आहे यांना कॉल करून आणि तत्पर भाऊसाहेब त्यांचे वन कर्मचारी आम्ही 5 परस खोल विहिरीतून हा मोर काढला. या अगोदर बी आम्हाला जेव्हा माहीत पडलं, कारण आम्ही एक प्राणी मित्रच आहे आणि त्यामुळे आम्हाला कोणत्याही परिसरात कुठेही काही घटना घडल्यास आम्ही त्याला तत्पर मदत करून आणि जीवदान देतो. बाकी मोराला कोणत्याही प्रकारची काही जखम झालेली नाही. तो रात्रभर पाण्यात असल्यामुळं थोडीशी त्याला थंडी वाजली आहे आणि त्याला आपण आता सोडू, बघू तो किती सपोर्ट करतोय, नाहीतर त्याला आपण पुढील उपचारासाठी दवाखान्याच्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.